महाविष्णूंचा अवतार असलेल्या भगवान दत्तात्रेयांची जयंती ही मार्गशीर्ष पौर्णिमेला साजरी केली जाते. पौराणिक कथेनुसार दत्तात्रेयांचा जन्म मार्गशीर्ष महिन्याच्या पौर्णिमेला झाला होता, म्हणूनच या दिवशी त्यांचा जयंती उत्सव साजरा केला जातो. दत्त जयंती ही मंगळवार दिनांक 26 डिसेंबर 2023 रोजी मार्गशीर्ष पौर्णिमेला dattatreya जयंती साजरी केली जाईल. पंचांगानुसार मार्गशीर्ष पौर्णिमा 26 डिसेंबर 2023 रोजी सकाळी 5:46 सुरू होईल आणि दुसऱ्या दिवशी 27 डिसेंबर 2023 रोजी सकाळी 6:02 समाप्त होईल. भगवान दत्तात्रेय हे त्रिदेव ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचे एकत्रित रूप मानले जाते. भगवान दत्तात्रेयांची पूजा केल्याने अपूर्ण कामे पूर्ण होतात. संतान प्राप्तीसाठी भगवान दत्तात्रेयांची पूजा करणे देखील शुभ मानले जाते. महर्षी अत्री आणि माता सती अनुसया यांचे पुत्र भगवान दत्तात्रेय यांची पूजा केल्याने त्रिदेवांची कृपा प्राप्त होते असे मानले जाते. माता अनुसयाच्या सतीत्वाच्या परीक्षणावर प्रसन्न होऊन त्रिदेवांनी एकत्रितपणे तिचे पुत्र म्हणून जन्म घेतला. नमस्कार, माझी माईमध्ये मी तुम्हा सगळ्यांचे स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण दत्तगुरु औदुंबरी प्रकटले, दत्त महाराजांना औदुंबराचे झाड इतके प्रिय का आहे, त्याचबरोबर औदुंबराच्या झाडाचं फूल दिसणं भाग्यवान का आहे याविषयीची माहिती पाहणार आहोत. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. दत्त महाराजांची मंदिरे, त्यांचे अवतार आणि जिथे जिथे दत्त महाराजांचा उल्लेख येतो तिथे तिथे एक गोष्ट दिसते, ती म्हणजे औदुंबराचा वृक्ष. औदुंबराला ग्रामीण भाषेमध्ये उंबराचं झाड असंही म्हणतात. जिथे जिथे उंबराचे झाड असते तिथे तिथे साक्षात दत्त महाराजांचा वास असतो. पण दत्त महाराजांना औदुंबर इतका प्रिय का आहे? पुराणात असं काय घडलं की ज्यामुळे उंबराच्या झाडाला धार्मिक महत्त्व प्राप्त झाले आहे? तर त्यामागे अशी एक कथा सांगितली जाते. हिरण्यकश्यपू राजाने घोर तप करून ब्रह्मदेवांना प्रसन्न केले होते आणि त्यांच्याकडून वर मागून घेतला होता की त्याला माणसाकडून किंवा प्राण्यांकडून मरण येणार नाही, दिवसा किंवा रात्री मरण येणार नाही, घरात किंवा घराबाहेर मरण येणार नाही. ब्रह्मदेवाने तथास्तु म्हटले आणि त्याला वर दिला आणि त्यामुळे त्याला असे वाटू लागले की आता त्याला कोणीही मारू शकणार नाही. त्यामुळे राजाला अहंकार झाला, त्याला देवांपेक्षा मोठा असल्याचा अभिमान होऊ लागला. अशात त्यासमोर कोणीही देवाचे नाव घेतलेले त्याला सहन होईना. हिरण्यकश्यपू राजाला प्रल्हाद नावाचा मुलगा होता. प्रल्हाद सतत देवाचे नाव घेई. प्रल्हाद सतत नारायण नारायण असा जप करत असे. वडिलांना त्याचे जप करणे सहन होत नव्हते. अनेकदा समजावून सांगितल्यानंतर देखील भक्त प्रल्हादाचा जप हा सुरूच असायचा. प्रल्हादाचा नामजप ऐकून राजाचा राग अनावर झाला होता. अशात राजाने आपल्याच मुलाला शिक्षा देण्याची सक्ती केली. भक्त प्रल्हादाचा छळ केला, त्याला उंच कड्यावरून फेकले, उकळत्या तेलातही सोडले, पण भक्त प्रल्हादाच्या नखालाही धक्का लागला नाही.
एकदा राजाने रागात येऊन जवळच्याच खांबाला लात मारून म्हटले, दाखव कुठे आहे तुझा देव? तोच प्रचंड गर्जना करत नरसिंह खांबातून प्रकटले. नरसिंहाचे हे रूप म्हणजेच ना मनुष्य ना प्राणी होते. माणसाचे शरीर आणि सिंहाचे डोके. उंबरठ्यावर घरात किंवा घराबाहेर नाही, सायंकाळी म्हणजेच दिवसा किंवा रात्री नाही, अशा वराच्या अटी पाळून नरसिंहाने हिरण्यकश्यपूच्या पोटात नखे रोवून पोट फाडून त्याचा नाश केला. कारण शस्त्र किंवा अस्त्राने मरण येणार नाही असा त्याला वर होता. प्रल्हादाची भक्ती बघून नारायणाने प्रल्हादाचे रक्षण केले. ही कथा तर आपल्या सगळ्यालाच माहीत आहे, पण यापुढे जेव्हा नरसिंह अवतारातील भगवान विष्णूंनी हिरण्यकश्यपूचे पोट फाडले तेव्हा त्यांच्या पोटात असलेले विष हे भगवंतांच्या नखाला लागले. त्यामुळे भगवंतांच्या हाताची आग होऊ लागली. ती काही केल्या शांत होईना. त्यावेळी माता लक्ष्मींनी भगवंतांना औदुंबराला लागणाऱ्या उंबराच्या फळामध्ये नखे खोचून ठेवण्यास सांगितले. या उपायाने नरसिंह भगवंतांच्या हाताची होणारी आग थांबली. त्यामुळे माता लक्ष्मी आणि श्री विष्णू भगवंतांचा वास या झाडाच्या मुळाशी असतो असे मानले जाते. असेही सांगितले जाते की नरसिंह भगवंत ज्या खांबातून अवतरले तिथे हे औदुंबराचे झाड उगवले. भक्त प्रल्हादाने त्या औदुंबराच्या झाडाची अफाट अशी भक्ती केली. त्यावेळेला स्वतः दत्तगुरू त्या ठिकाणी आले आणि भक्त प्रल्हादाला सांगितले की औदुंबराच्या झाडाखाली मी स्वतः येईन आणि त्या ठिकाणी भगवान dattatreयांचा अवतार त्यांनी घेतला आणि या ठिकाणी तपश्चर्या केली. असंही सांगितलं जातं की दत्त महाराज एकदा अतिक्रोधित होते, तेव्हा चालत ते औदुंबराच्या वृक्षाखाली आले आणि अचानक त्यांचा क्रोध शांत झाला. महाराष्ट्रामध्ये ज्या ज्या ठिकाणी दत्तगुरू महाराजांची मंदिरे आहेत त्या त्या ठिकाणी औदुंबराचं झाड हे असतेच. औदुंबराच्या झाडाला खूप महत्त्व आहे, पण त्याचबरोबर औदुंबराच्या झाडाला येणारे फूल देखील खूप महत्त्वाचे आहे. औदुंबराच्या झाडाला येणारं फूल ही आश्चर्यचकित करणार आहे. ज्याचे नशीब भाग्यवान असेल त्यालाच औदुंबराचे फूल दिसते. त्या फुलाचे दर्शन जर झाले तर साक्षात दत्तगुरूंची कृपा त्या व्यक्तीवरती राहते असे म्हणले जाते. तर असा हा आजचा दत्त महाराजांना औदुंबराचे झाड प्रिय का आहे हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, तसेच हा व्हिडिओ तुमच्या मित्रपरिवारामध्ये शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिलात त्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे आभार. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.